साधारणपणे जे भाद्रपद महिन्यामध्ये जी ताप पडते किंवा ऑक्टोबरची जी हीट येते तर त्या दरम्यान तुरीला फुलं येण्याची जी शक्यता आहे तर ती खूप अति जास्त असते. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, त्याच वेळेला आपल्या तुरीमध्ये येणाऱ्या समस्याही खूप असतात. ज्या समस्यांचा सामना आपण करू शकलो, त्या समस्या आपण ओळखू शकलो तर निश्चितच उत्पादन वाढीपासून आपल्याला कोणीही रोखू शकत नाही. आणि हे करत असताना काही महत्त्वाच्या दोन गोष्टी, दोन महत्त्वाच्या टिप्स त्या पण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे की ज्या केल्यामुळे आपल्याला कमीत कमी कष्टामध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसं घेता येईल आणि आपण ज्याला स्मार्ट वर्क म्हणतो तर ते कशा पद्धतीने करता येईल तेही आपण पाहूया. मित्रांनो, तूर पीक आपलं साधारण साठ दिवसाचं म्हणजे फुलं येण्याच्या अवस्थेपर्यंत येऊन थांबलेलं आहे. पण यावेळेस चालू परिस्थितीमध्ये अतिवृष्टी किंवा भरपूर ठिकाणी पाऊस चांगल्या मोठ्या प्रमाणात झालाय आणि पावसाचं जे वितरण आहे तर ते एकसारखं नाही. काही ठिकाणी खूप अति जास्त पाऊस आहे, काही ठिकाणी पाऊस अगदी क-, नगण्य स्वरूपात आहे. तर या दिवसामध्ये तुरीला सगळ्यात मोठा धोका जो येतो तर तो मर रोगाचा येतो. तूर पिकाला मर रोगापासून जर आपल्याला वाचवायचं असेल तर आपण जे आता नियोजन करणार आहोत, खतांचं नियोजन करणार आहोत किंवा बाकी काही गोष्टींचं नियोजन करणार आहोत, त्यामध्ये आपल्याला जैविक बुरशीनाशक जे मर रोग टाळण्यासाठी म्हणजे मध्ये आपण ट्रायकोडर्मा असेल, सुडोमोनास असेल तर त्याचा उपयोग आपण सेंद्रिय खताद्वारे जमिनीतून देण्यासाठी किंवा पाण्यातून आळवणीद्वारे देण्यासाठी निश्चित करावा. हे प्रतिबंधात्मक व्यवस्थापन मी सांगतोय. हे जे प्रतिबंधात्मक व्यवस्थापन आहे तर ते मी यासाठी सांगतोय की आपल्या पिकामध्ये मर रोगाची सुरुवात झाली तर तो मर रोग नियंत्रणात आणणं एकतर अवघड आहे आणि त्यासाठी लागणारे जे रासायनिक उपाययोजना करायच्या तर त्या खूप महागड्या आहेत. आणि तूर पीक असं आहे की एकदा का त्याचा वाढविस्तार चांगला झाला का तिथं आपल्याला फवारणी बाकीच्या ज्या आंतरमशागतीच्या बाबी आहेत तर त्या करणं खूप जिकरीचं होतं. त्यासाठी सर्वात सोपा आणि सगळ्यात चांगला असा उपाय सेंद्रिय पद्धतीने किंवा जैविक पद्धतीने आपण जे ट्रायकोडर्मा सुडोमोनास असेल, ट्रायकोडर्मा दोन किलो प्रति एकर आणि सुडोमोनास एक किलो प्रति एकर आपण जर जमिनीतून देऊ शकलो तर ते सगळ्यात चांगलं व्यवस्थापन किंवा प्रतिबंध हा तुरीच्या मर रोगावर आपल्याला मिळू शकतो. मित्रांनो, यानंतर जी दुसरी गोष्ट आहे, मी जी बोलत होतो की अतिवृष्टी जर झाली, आपल्या जमिनीमध्ये पाणी साठलं, जमिनीमध्ये निचऱ्याचं प्रमाण कमी असेल किंवा आता, अ, जे मराठवाडा विदर्भातल्या ज्या काही काळ्या जमिनी आहेत तर त्या जमिनीमधून पाणी निचरा होत नसेल तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला मर रोगाचा सामना करावा लागतो. या परिस्थितीत आपल्याला जमिनीतलं जो वापसा आहे तर तो लवकरात लवकर आणणं खूप महत्त्वाचं आहे. मग त्यासाठी काय नियोजन करता येईल तर त्यासाठी काही सल्फरयुक्त खतं असतात, जसं की अमोनियम सल्फेट असेल किंवा वीस वीस शून्य तेरा असेल किंवा आपलं, अ, डायरेक्ट जे सल्फर असेल तर त्या सल्फरयुक्त खतांचा जर आपण वापर केला तर जमिनीमधलं जे काही, अ, वापसा आहे तर तो येण्यास, अ, लवकर मदत होते.
आता मी जी तुम्हाला महत्त्वाची टीप सांगणार होतो की असा वापसा लवकर येण्यासाठी बऱ्याचदा आपण अशी चूक करतो की तूर एकदा का वाढली, खाली आपल्याला तणनाशक फवारणीसाठी मोकळीक मिळाली की आपण तणनाशकाची फवारणी करतो. जर आपल्याला वापसा पाहिजे असेल तर चुकूनही तणनाशकाची फवारणी करू नका. ते तण आपल्या तुरीच्या शेतामध्ये असू द्या, तण जर त्या शेतामध्ये असेल तर जमिनीतील जो काही पाणी, अतिरिक्त पाणी, तर ते खेचून घेण्याचं काम ती वनस्पती जशी आपली तूर करेल तसंच त्या तुरीसोबत ते तण पण करेल आणि त्या तणाद्वारे ते पाणी जितकं जास्त शोषून जाईल तितकं आपल्याला वापसा लवकर येईल. त्यामुळे आपण तणनाशकाचा खर्च करून, मशागतीवर किंवा मेहनतीवर आपल्याला मजुरीचा खर्च करून आपल्याला जो काही तोटा होणार आहे तो टाळण्यासाठी किंवा त्यातून आपल्याला फायदा कसा करून घेता येईल एक नैसर्गिक रित्या, तर तो आपण समजून घ्या. आपल्याला ते तण तसंच ठेवायचंय जर आपल्याला वापसा आणायचा असेल तर. परंतु ज्या ठिकाणी पाऊस नाही पडला किंवा ज्या ठिकाणी पाऊस योग्य पाऊस आहे, जास्त अतिवृष्टी नाही, तर त्या ठिकाणी आपल्याला तणांचं व्यवस्थापन निश्चित करायचंय. कारण का, तर तण हे पिकासोबत अन्न, पाणी आणि हवा असेल, जागा असेल याच्यासाठी स्पर्धा करत असते. मग ते निश्चितच पिकाचं उत्पादन घटवणार. ते उत्पादन घट टाळण्यासाठी म्हणून आपल्याला तणांचं व्यवस्थापन करायचंय. परंतु आपली जी पहिली महत्त्वाची टीप आहे का जिथं आपल्याला अतिरिक्त ओलावा आहे आणि जमिनीतलं पाणी आपल्याला काढायचंय तर तिथं आपल्याला तण व्यवस्थापन थोडंसं उशिरा करायचंय. तणांना ते पाणी पिऊ द्या, तणांना ते पाणी शोषून घेऊ द्या आणि त्यानंतर तुम्ही त्या तणांचं निर्मूलन करा. मग ते रासायनिक पद्धतीने करा अथवा मशागत पद्धतीने करा आणि मग त्यानंतर तुम्हाला त्याचा फायदा होईल. मित्रांनो, दुसरी गोष्ट, तुरीला अतिरिक्त पाणी आत्ता मिळते, पाऊस चांगल्या स्वरूपात होतोय, ही गोष्ट चांगली आहे की तुरीला मुबलक पाणी मिळते. परंतु तुरीला पाणी देण्याच्या ज्या महत्त्वाच्या तीन अवस्था आहेत तर त्याही तुम्ही समजून घ्या. या तीन अवस्थांमध्ये जर तुरीला पाणी मिळालं किंवा आपण पाणी देऊ शकलो तिच्या मुळांच्या कक्षेमध्ये तर आपल्याला उत्पादन चांगलं मिळेल. मग पहिली जी अवस्था आहे तर ते तुरीला फुलोरा येण्याची अवस्था. मी जसं सांगितलं की आपल्याला भाद्रपद महिना चालू झाल्यानंतर जी काही उन्हाची ताप पडते तर तिथं तुरीला फुलं येण्याची शक्यता जास्त असते किंवा ऑक्टोबरची जी हीट आहे तर त्या उष्णतेने एक तुरीला फुलं येण्याची शक्यता दाट असते. तर या दरम्यान जर पावसाने उघडीप दिली, पहिला पाऊस पडल्यानंतर दुसऱ्या पावसात अंतर वाढलं तर या फुलं धारणेच्या अवस्थेत आपल्याला तुरीला पाणी देणं खूप गरजेचं आहे. दुसरी पाणी देण्याची जी अवस्था आहे तर ती फुलांचं रूपांतर शेंगांमध्ये, काही जण त्याला वाधी म्हणतात, ज्या छोट्या छोट्या शेंगा लागतात तर त्या अवस्थेत आपल्याला दुसरं पाणी देणं गरजेचं आहे. आणि तिसरं पाणी तुरीच्या शेंगांची पक्वता होत असताना किंवा शेंगांमध्ये दाणे भरत असताना, या तीन अवस्थांमध्ये जर आपण पाणी देऊ शकलो तर आपल्याला तुरीचं उत्पादन बंपर आल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या बंपर उत्पादनासाठी आपल्याला हे तीन महत्त्वाचे टप्पे पाणी देण्यासाठी आपल्याला पाळावे लागतील. सुदैवाने पाऊस वेळेत पडला, वेळच्या वेळी पाऊस असेल, जमिनीत ओल राहिली तर अतिशय चांगलं, पण जर राहू शकली नाही तर आपल्याला हे पाणी देणं खूप गरजेचं आहे. आता मित्रांनो, पाणी देताना दुसरी एक गोष्ट लक्षात घ्या.
पावसाचा जो पॅटर्न असतो किंवा पाण्या पिकाला जे पाणी मिळत असतं, तर ही एक सावधानता आपण त्याला म्हणू शकतो, ती आपल्याला बाळगावी लागेल. पाऊस खूप जास्त पडतो, अचानक पाऊस उघडतो, ऊन पडतं किंवा उघडीप पावसाची मिळते, पिकाला एक प्रकारचा ताण येतो. पिकाच्या मुळांवर तो ताण असतो किंवा पिकावर तो ताण असतो आणि त्या परिस्थितीत आपलं पीक कदाचित उत्पादन देण्यापासून मागे पडू शकतं किंवा मर रोग किंवा इतर ज्या समस्या आहेत त्या पिकात येऊ शकतात. मग आपण जर तीन महत्त्वाच्या अवस्था आहेत, जशी की कळी अवस्था असेल, शेंग लागण्याची अवस्था असेल आणि शेंग पक्वतेची अवस्था असेल, त्यावेळेस जर पाणी द्यायला गेलो तर पिकाला आपण हलकं पाणी दिलं पाहिजे. खूप मोठ्या प्रमाणात जर पाणी द्याल तर ते पीक अति पाण्यामुळे सुद्धा मागे पडू शकतं, उत्पादनाला घट येऊ शकते. तर ही एक बाब लक्षात घ्या, ज्याला शेतकरी आपल्या शेतीच्या भाषेमध्ये म्हणतात पोच पाणी. ते पोच पाणी देणं खूप गरजेचं आहे. आपल्या जमिनी काळ काळ्या जमिनी किंवा भारीच्या जमिनीत पोच पाणी आपण देऊ शकलो तर त्याचा आपल्याला जास्त फायदा होईल. जास्त पाणी जर आपण देण्याच्या उद्योगात पडलो तर कदाचित त्याचा तोटा होईल आणि मर रोग किंवा तुरीला ज्या काही समस्या आहेत तर त्या वाढण्याची शक्यता इथं असू शकते.